बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती डोंगरावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रेणुका देवीची यात्रा मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात पार पडली. या यात्रेसाठी Kolhapur जिल्ह्यातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तीन दिवस भाविकांच्या अलोट गर्दीत विविध विधी पार पडले. बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती इथल्या रेणुका देवीच्या यात्रेला महाराष्ट्र आणि कर्नाटकासह आंध्र प्रदेशातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. यंदा ही यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. Kolhapur जिल्ह्यातील शेकडो भाविकांनी बारा डिसेंबरपासूनच सौंदत्ती डोंगरावर उपस्थिती लावली होती. पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि हलगीच्या ठेक्यात तसंच भंडारा उधळत भाविकांनी रेणुका देवीला सालंकृत आहेर अर्पण केला. त्यानंतर शनिवारी सकाळी भक्त मंडळानं भाविकांच्या उपस्थितीत देवीच्या प्रतिमेचं पूजन केलं. परडी भरून जोगत्यांच्या उपस्थितीत कापूर, श्रीफळ अर्पण करून देवीची पूजा करण्यात आली. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर रात्री हजारो भक्तांच्या उपस्थितीत देवीचा पालखी सोहळा संपन्न झाला. देवीचं कंकण आणि विमोचन सोहळ्यासाठी पालखीद्वारे जमदग्नी ऋषींच्या मंदिराकडे मार्गक्रमण झालं. यावेळी उदग आई उदचा जयघोष करत भाविकांनी सोहळ्यात चैतन्य निर्माण केलं. Kolhapur आतील प्रशांत मंडलिक यांच्यासह अनेक मानाचे जग आणि रेणुका भक्त मोठ्या संख्येनं या यात्रेत सहभागी झाले होते.